राजू, राजू, हे राजू, अरे गर्लफ्रेंड मी ओयोमध्ये पाहिलं रे.
<laughs> अरे एवढं कशाला टेन्शन घेतोय मित्रा? मुली अशाच असतात रे. आणि त्यात तुझी जी काय नाव आहे गर्लफ्रेंड, मैत्रीण, ती एक असं पाण्यासारखी होती रे, असं प्रवाहात कुणाच्या पण प्रवाहाच्या मागं धावत होती. अरे पाणी सोड, तुझी मैत्रीण डबकं होतं रे, ते आटायचंच नाही मी. म्हणजे तुझी मैत्रीण एका बस सारखी होती रे. बसमध्ये ते तुझ्या मैत्रीण म्हणजे कसं कुणी चढायचं रे तिथं बसमध्ये, तसं झालं होतं तुझ्या मैत्रिणीची अवस्था. रेल्वे, ट्रेन, झाडं झुडपं कुणालाही सावली देत होती रे तुझी मैत्रीण. असं होतं तुझं विषय असा आहे तुझा. तू टेन्शन घेऊ नको रे, मी आहे तुझ्या आयुष्यात. आज ना उद्या कोण ना कोण तुला मिळून जाईल. अरे कसं आहे, नको टेन्शन घेऊ रे तू. आ, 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 नको दुःख तुला, मी आहे रे तुझ्यासाठी, मी आहे, तू टेन्शन घेऊ नको.
अरे ऐक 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 ऐक, अरे ऐक, अरे तुझ्या गर्लफ्रेंडला पाहिलं मी ओयो मध्ये दुसऱ्या सोबत.
अरे ऐक वीक नाही रे ना.
भोला भाला था, सीधा साधा था, मैं तो नादान था, दुनियादारी से होशियार।